पारनेर तालुक्यातील खडकवाडी शिवारामध्ये रविवारी तेरा जानेवारीला पावणे पाचच्या सुमारास खडकवाडीवरून नागापूरवाडीकडे जाणाऱ्या वाळूच्या भरधाव हायवानं मोटारसायकलवरील तिघांना पाठीमागून जोराची धडक दिली. यामध्ये तिघांचा जागीच मृत्यू झाला असून मृतदेह चार तास जागीच पडून होते. या मृतांमध्ये गोरक्ष कोंडीभाऊ मेंगाळ वय चाळीस, बुधाबाई कोंडीभाऊ मेंगाळ वय अडुसष्ट, दोघेही राहणार नागापूरवाडी पळशी, वृद्ध वारकरी महिला सुमनबाई पंढरीनाथ डंबे वय पंच्याहत्तर राहणार वनकुटे तालुका पारनेर यांचा समावेश आहे. घटना घडल्यानंतर नागापूर, पळशी आणि खडकवाडी ग्रामस्थांनी आंदोलन सुरू करून जोपर्यंत तहसीलदार, प्रांताधिकारी आणि पोलीस निरीक्षक येत नाही तोपर्यंत मृतदेह जागेवरून हलवू देणार नाही असा पवित्रा घेतल्यामुळं परिसरामध्ये वाळू तस्करांविरोधात असणारं वातावरण चांगलंच तापलं.
पळशी गावातील गोरख मेंगाळ हा त्याच्या आईला घेऊन आणि त्याच्या आईबरोबर एक जुनी मैत्रीण सोनी सुमन डंबे या दोन महिलांना घेऊन तो पळशी या ठिकाणी रव जात होता. पावणे पाचच्या दरम्यान एका अज्ञात वाळूच्या ट्रकने त्यांच्या मोटरसायकलला खडकवाडीच्या जवळ धडक दिली. त्यात त्या तिघांचाही मृत्यू झाला. आज मी प्रशासनाला सांगू इच्छितो की या वाळूवाल्यांचा अगदी अंधाधुंद कारभार चाललाय. आमच्या गावातील लहान लहान मुलं वस्तीवरून शाळेत जात असतात, परंतु हे शासन काहीच करत नाही. पण आम्ही पण शासन काही करेपर्यंत आम्ही ह्या ही बॉडी ताब्यात घेणार नाही, आम्ही ह्या ठिकाणून बॉडी शासनाला नेऊन देणार नाही असे हे करतो, मागणी करतो आणि या ठिकाणी शासनाचा जाहीर निषेध करतो.
दरम्यान तीन तासांनी पारनेरचे पोलीस उपनिरीक्षक विजयकुमार बोथरे आणि बालाजी पद्मणे घटनास्थळी आले. जोपर्यंत आरोपीला पकडत नाही तोपर्यंत मृतदेह हलवू देणार नाही असा पवित्रा घेतल्यामुळं पोलिसांनीही वरिष्ठांशी संपर्क केला. मात्र तब्बल चार तासानंतर तहसीलदार गणेश मरकड, प्रांताधिकारी गोविंद दानेज हे घटनास्थळी पोहोचले. पारनेर तालुक्यामध्ये मुळा नदीवरील पोखरी, देसवडे, नागापूरवाडी, तास, मांडोहळ, मांडवे आदी ठिकाणावरून दिवसाढवळ्या सर्रास अवैध वाळू उपसा सुरू आहे. महसूल पोलीस यंत्रणेला हप्ते पद्धत चालू असल्यामुळं अवैध वाळू तस्करी जोमात असून निर्ढावलेले वाळू तस्कर जोमात तर महसूल आणि पोलीस प्रशासन कोमात असल्याचं पाहायला मिळालं.
विना क्रमांकाचे वाहनं असणे एक मोठी अडचण असते आणि त्याचप्रमाणे अवैध गौण खनिजाचे कारवाई करण्यासाठी जाताना वाहन पाहून वाळू तस्करांचे जे खबरे असतात ते खबरे त्यांना माहिती देतात आणि त्यामुळे कारवाई प्रभावीरित्या होत नाही. तर या संदर्भामध्ये पोलीस, महसूल आणि आर टी ओ यांच्याकडून संयुक्त कारवाई येत्या काही दिवसामध्ये चालू करणार आहोत आणि पूर्ण वाळूचं अवैध उत्खनन जे आहे ते बंद करण्यासाठी आम्ही प्रयत्नरत आहोत. कालच्या घटनेच्या निमित्ताने जे अपघातग्रस्त आहेत त्यांना नुकसान भरपाई देण्याच्या दृष्टीनं प्रस्ताव तयार करण्याचे काम चालू आहे. त्यामध्ये राष्ट्रीय कुटुंब अर्थसहाय्य योजना असेल किंवा मुख्यमंत्री निधी असेल, शेतकरी अपघात विमा योजना असेल, यासारख्या योजनेतून त्यांना निधी मिळवून देण्याचे प्रयत्न चालू आहेत.
पप्पू पायमोडेसह Nilesh Jadhav, C news Marathi, Parner.